नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण चण्याची जी डाळ आहे ती इथे 3 ते 4 तासांसाठी इथे भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर ही जी डाळ आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून आणि चांगलं जे पाणी आहे ते या टोपामध्ये ठेवून आणि डाळ जी आहे ती आता आपण उकडून घेणार आहोत. त्यामध्ये उकडताना हळदी, मीठ आणि तेल टाकून डाळ जी आहे ती चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला कुकरला शिजवायची असेल तर तुम्ही कुकरला सुद्धा शिजवू शकता. त्यानंतर इथे आपण पाहू शकता डाळ जी आहे चांगली अशी शिजलेली आहे. तर इथे डाळीमध्ये जे आहे ते थोडंफार पाणी ठेवून द्यायचं आहे गूळ शिजवण्यासाठी. तर इथे आता आपण डाळीमध्ये जे आहे गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड पुरणपोळी हव्या असतील त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण इथे त्यामध्ये डाळीमध्ये ठेवू शकता. तर इथे गूळ टाकून चांगलं असं डाळ जी आहे चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे गुळाचं चांगलं पाणी झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर हे पाणी जे आहे ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ जी आहे ते अगदी घट्ट अशी तयार होईल. तर इथे डाळ जी आहे आपण चांगली थंड करून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरला आपण फिरवून घेतलेली आहे डाळ. तर इथे आपण आता फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. तर इथे आपण आता पुरणपोळीसाठी जे पीठ लागणार आहे ते आता इथे मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता किंवा गहू आणि मैद्याचं पीठसुद्धा एकत्र करून तुम्ही पुरणपोळीसाठी पीठ तयार करू शकता. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळदी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण गरम कडकडीत केलेलं तेल टाकून घेणार आहोत. तर इथे जेवढं तुम्ही कडकडीत तेल टाकून घेणार या पिठामध्ये तेवढी पुरणपोळी जी आहे ती अगदी खुसखुशीत बनेल. पुरणपोळीचं जे वरचं जे पीठ असतं ते अगदी खुसखुशीत असं बनलं जातं आणि त्यामुळे पुरणपोळी जी आहे ती लाटताना अजिबात अशी चिकटत नाही. तर इथे पुरणपोळीचं जे पीठ असतं ते मळताना त्यामध्ये तेलाचं जे मोहन असतं ते अगदी कडकडीतच टाकायचं आहे. त्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गरम असल्यामुळे जेव्हा आपण तेलाचं मोहन टाकतो त्यानंतर पीठ खूप गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता मिक्स. तर इथे चांगलं असं हाताने रगडून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आणि तेल चांगलं असं एकजीव होईल. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण थोडं थोडं पाणी करून पीठ जे आहे चांगलं असं मळून घेणार आहोत.
तर इथे पाणी जे आहे ते एकदम न टाकता थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण तेलसुद्धा योग्य असं प्रमाणात टाकलेलं आहे, त्यामुळे अजिबात असं चिकटत नाही. तर इथे पीठ मळून झाल्यानंतर इथे आपण 1 ते 1.5 तासासाठी पीठ जे आहे ते बाजूला ठेवून दिलेलं होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता पीठ कशा प्रकारे इथे फुललेलं आहे, अगदी नरम झालेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता इथे आपण आता या पिठाचे जे आहेत तुम्हाला जेवढ्या साईजची पुरणपोळी हवी आहे तेवढ्या साईजचे इथे तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. तर आता इथे आपण या पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व पिठाचे जे आहेत ते पेढ्याच्या आकाराचे इथे आपण आता गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व पुरणपोळ्या ज्या आहेत त्या लहान आकाराच्या बनवणार आहोत. तर इथे सर्व पिठाच्या ज्या आहेत ते गोळे तयार करून झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण पुरणसुद्धा इथे वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर कधीही पुरणपोळी बनवताना पुरण जे असतं त्यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर सुरुवातीला न टाकता किंवा डाळ शिजवताना न टाकता शेवटी टाकायचं आहे. पुरण वाटून झाल्यानंतर टाकायचं आहे, जेणेकरून वेलची आणि जायफळचा जो सुगंध आहे तो टिकून राहील. अशा पद्धतीने पुरणामध्ये शेवटी जे आहे ते वेलची आणि जायफळ पावडर टाकायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व पुरणाचे आणि पिठाचे गोळे इथे आपल्या तयार झालेले आहेत. तर आता आपण इथे पुरणपोळी लाटायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण आता एक पिठाचा गोळा घेणार आहोत आणि त्याला हा जो पीठ आहे चांगला असा पसरवून घेणार आहोत. हाताला जर का चिकटत असेल तर तुम्ही याला पीठसुद्धा लावू शकता. मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण हा पुरणाचा जे गोळा आहे तो सुद्धा यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत आणि चांगला असा बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून पुरण अजिबात बाहेर निघता कामा नये. अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे हा गोळा. तर इथे पुन्हा एकदा पिठामध्ये आपण बुडवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आता आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता तेलाचं इथे प्रमाण आपण पीठ मळताना जास्त ठेवल्यामुळे पुरणपोळी जी आहे ते अजिबात चिकटली जात नाही, तुम्ही पाहू शकता. तर इथे पिठावरच आपण सर्व पुरणपोळ्या ज्या आहेत त्या लाटून घेणार आहोत. तर इथे आता आपली पुरणपोळी जी आहे चांगली अशी खरपूस अशी भाजून घेणार आहोत आपण.
त्यानंतर इथे आपण वरून तूप सोडून घेणार आहोत. तर अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. तर तुम्ही कशा पद्धतीने पुरणपोळी बनवता ते एकदा नक्की कमेंट करून सांगा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी जी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर आता बाकीच्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्यासुद्धा इथे आपण बनवून घेणार आहोत. तर इथे पुन्हा एकदा त्याचप्रमाणे पिठाचा गोळा घेतल्यानंतर त्यामध्ये आपण पुरणाचा जो गोळा आहे तो स्टफ करून घेणार आहोत, बंद करून घेणार आहोत पुरणाच्या गोळ्याला. त्यानंतर बंद करून घ्यायचा आहे पिठाचा गोळा आणि पुन्हा एकदा कोरड्या पिठामध्ये बुडवून पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने पुरणपोळी जी आहे ती लाटायची आहे. जर का तुम्हाला असं वाटत असेल की पुरणपोळी जी आहे ती तव्याला की ती पोलीपाट किंवा लाटण्याला जे आहे चिकटत असेल तर तुम्ही पीठ टाकून इथे लाटू शकता. तर इथे अगदी हलक्या हाताने पुरणपोळी जी आहे ती लाटायची आहे. काही काही ठिकाणी तेलावर पुरणपोळी जी आहे ती लाटली जाते, परंतु जे जे जी लोकं डाएट करतात त्यांच्यासाठी बेस्ट म्हणजे पिठावरची पुरणपोळी तुम्ही नक्की बनवून पहा. तर इथे दुसरी पुरणपोळीसुद्धा इथे आपली शिजत आहे. तर जेव्हा पण आपण पुरणपोळी भाजतो तव्यावर तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आहे, कारण पुरणपोळीला जास्त तवा गरम झालेला अजिबात चालत नाही, कारण पुरणपोळी जी आहे ती लवकर अशी भाजली जाते, जास्त वेळ लागत नाही. चपाती एवढा तर अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी शिजली जाते. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व पुरणपोळ्या ज्या आहेत त्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने पुरणपोळ्या बनवता ते एकदा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.